हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवायचं आहे कलेजी आणि टेटा याची भाजी. तर चला बनवूया. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यानंतर मी त्यामध्ये तेल घालून घेणार आहे. 3 पळी तेल घातलेलं आहे आणि तेल गॅस ऑन करूया. गॅस ऑन झाल्यानंतर आपण तेल तापल्यानंतर त्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा. अगोदर तेजपत्ता घालून घेऊया, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा. कांदा हा मी भरपूर घातलेला आहे. कांदा भरपूर घातल्यामुळे ग्रेव्ही छान होते. आणि ठेचा घालूया. यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचा ठेचा आहे, हा घालून घेतलेला आहे. आणि आत्ता हा तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचा आहे. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतायचा आहे. कांदा भरपूर असल्यामुळे परतायला थोडा वेळ लागणार आहे. तर हे बघा, कांद्याला आता तेल सुटायला लागलेलं आहे आणि स्टीलची कढई असल्यामुळे ते खाली लागत पण आहे. तर व्यवस्थित परतून परतून घेणार आहे. आता कांदा अर्धवट परतलेला आहे, तरी पण अजून परतायचा आहे. हे बघा, छानपैकी गोल्डन कलर येत आहे कांद्याला. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर अजून 5 मिनटं छानपैकी परतणार आहे. तर आता आपला कांदा परतून झालेला आहे. आता आपण त्यात बारीक चिरलेला टॅमॅटो घालून घेऊया. मी हे 2 मोठे टॅमॅटो चिरून घातलेले आहेत आणि कांदा आणि टॅमॅटो मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण मसाले घालून घेऊया. मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे गरम मसाला, चिकन मसाला, मीठ, काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि हळद. एवढे मसाले घेतलेले आहेत. जे घरात आहेत तेच मसाले वापरलेले आहेत आणि छानपैकी परतून घेणार आहे. तर आपला मसाला छानपैकी परतायचा आहे. तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. आणि आता यावरती झाकण ठेवूया, म्हणजे मसाला खूप छानपैकी शिजेल. कमी गॅसवरती झाकण ठेवलेलं आहे. आणि हे बघा, मध्ये मध्ये तेल सुटलेलं आहे, तरी पण अजून शिजवायचा आहे मसाला. छानपैकी परतून घेऊया.
परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये कलेजी आणि टेटा टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी यामध्ये कोथिंबीर घालणार नाही, कारण की मी ठेच्यामध्ये कोथिंबीर पण वापरलेली होती. तर आपलं छानपैकी परतून झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स केलेलं आहे मी ते. त्यानंतर आता आपण यावरती झाकण ठेवूया. झाकण ठेवून 5 मिनटं शिजू द्यायचं आहे वाफेवरती. बघा का छानपैकी तेल पण सुटलेलं आहे. मसाला थोडासा लागलेला आहे कढईला, तरी पण छानपैकी परतून घेतलेला आहे. आणि आता परत एकदा आपण त्यावरती झाकण ठेवूया. झाकण ठेवून ठेवूनच आपल्याला शिजवायचं आहे. छानपैकी तेल सुटलेलं आहे आणि आता आपण त्यामध्ये घालूया गरम पाणी. गरम पाणी घातल्यामुळे मसाल्याला छान तरी येते ग्रेव्हीला. आता मिक्स करूया. आणि त्यानंतर परत झाकण ठेवूया आपण त्यावरती. थोडंसं पाणी अजून घातलेलं आहे मी. झाकण ठेवून आता 5 ते 10 मिनटं शिजू देऊया. 10 मिनटं नंतर बघूया. तर आपलं छानपैकी शिजून तयार आहे. छानपैकी तरी पण आलेली आहे. आता मिक्स करून घेऊया. व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा. तर चला बाय.